नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय हेल्दी आणि टेस्टी असा पदार्थ बनवणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी उकडलेले बटाटे लागणार आहे, कांदा कापून घ्यायचा आहे पातळ असा, कोथिंबीर, कढीपत्ता लागणार आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि धने बारीक छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. पेस्ट तयार करून साईडला ठेवून देऊया. बटाटे छान असे बारीक कट करून घ्यायचे आहे किंवा मॅश करून घेतले तरी सुद्धा चालेल. बटाटे सर्व कट करून झालेले आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे जे आपण चपातीला वापरतो. कढईमध्ये तेल गरम करून जिरे मोहरी टाकून फोडणी देऊन घ्यायची आहे. बारीक केलेली मिरचीची पेस्ट, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा यामध्ये टाकून सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करायचा आहे. थोडीशी आपण हळद टाकून फ्राय करून घेणार आहोत. कांदा सॉफ्ट झाला की सर्व बटाट्याचे जे काप आहे ते यामध्ये टाकून छान असे बारीक करून घ्यायचे आहे उलटण्याच्या साहाय्याने. बटाट्याच्या भाजीला छान आपल्याला कलर आलेला दिसत असेल. भाजी आपली तयार झालेली आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि एका बाउलमध्ये काढून थंड करायला ठेवूया. फार झटपट बनवून तयार होतो आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने केल्यामुळे फार स्वादिष्ट असा ह्याचा पराठा बनतो. आता थोडं थोडं गव्हाचं पीठ असा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. 2 पोळ्या आपल्याला एका पराठ्यासाठी लागणार आहे. छान अशी पातळ पोळी आपण लाटून घेतलेली आहे थोडं थोडं पीठ करून. त्यावरती सर्व पोळीवर असा भाजी सगळ्या पद्धतीने पसरवून घ्यायची आहे, सगळीकडे लागेल अशी भरपूर भाजी भरून घ्यायची आहे, म्हणजे छान असा पराठा टेस्टी लागतो, गुबगुबीत होतो. दुसरी पोळी पहिल्या पोळीवरती ठेवून द्यायची आहे. कडा अशा पॅक करून घ्यायच्या आहे, म्हणजे भाजी बाहेर येणार नाही पराठ्यातली. थोडंसं पीठ टाकून थोडंसं लाटून घ्यायचं आहे. काळी तीळ, थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा लाटणं फिरवून घ्यायचं आहे. तवा गरम करायला ठेवायचा आहे. छान असा तवा गरम झाला की पराठा त्यावर टाकून मंद आचेवर थोडं थोडं बटर लावून खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.